मी गेली 2 वर्ष, म्हणजे माझं पहिलं पत्र आहे 11/2/2022चं, माननीय नितीन गडकरी साहेबांना दिलं होतं आणि मी विनंती केली होती की अहमदपूर आणि चाकूरच्या शहरातून आपला बायपास झाल्यानंतर हे मधले रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटनी वन टाईम इम्प्रूव्हमेंटमधून ती घ्यावीत हाती आणि त्याला मंजूर करावेत आणि ते काम करावं असं मी विनंती केली होती. मी फ्लायओव्हरची पण सूचना केली होती, पण माझ्या जेव्हा पत्र घेऊन फ्लायओव्हरचं गेलं तर तेव्हाच म्हणाले होते की फ्लायओव्हर नको, आपण फ्लायओव्हर सोडून वन टाईम इम्प्रूव्हमेंटचे आपण हे करू, अशी त्यांना विनंती केली होती आणि ते मला म्हणाले होते. त्यानुसार ती सतत गेली, म्हणजे 11/2/2022 म्हणजे जवळजवळ 2 वर्षापासून मी या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो. त्या पाठपुराव्याला यश आलं आणि दोन्हीही म्हणजे अहमदपूर आणि चाकूर या शहरातील बायपास ते बायपास असे वन टाईम इम्प्रूव्हमेंटचे रस्त्याला महामार्ग म्हणजे माननीय नितीन गडकरी साहेबांनी त्याला मंजुरी दिली आणि त्याच्या निविदा पण फ्लोट झाल्या आहेत आणि त्या एक निविदा 31 जानेवारीपर्यंत आहे, दुसरी 24 तारखेपर्यंत आहे, 23 तारखेपर्यंत आहे, जानेवारीपर्यंत. दोन्ही कामांना मिळून 68 कोटी 10 लाख 37,549 अशा इतकी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. यामध्ये बायपास ते बायपास, तिकडं लातूर रोड ते आपला नांदेड म्हणजे बायपास संपल्यानंतर तिथपर्यंतचा हा रस्ता आहे आणि विथ डिव्हायडर 5.5 5.5 फुटाच्या सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहेत. डिव्हायडर आहे 0.6 मीटरचा, हे साधारण 2 फूट असं मध्ये डिव्हायडर येतं विथ डिव्हायडर. आणि 1.5-1.5 फुटाचे काय आहेत, त्याला आपण पेवर ब्लॉक म्हणतो, ते पेवरचे असे रस्ते आहेत पूर्णपणे. एवढ्या हे काम मंजूर करून त्याच्यात निविदा निघालेल्या आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं हे बऱ्याच ठिकाणी बरेच महामार्ग गेलेत, पण असे मधल्या रस्त्याच्या संदर्भामध्ये फार कुणीतरी फार मोठा पाठपुरावा करावा लागतो. आपल्याकडे खरं 5 वर्ष आपले खासदार होते.
कोणीतरी खासदारांनी संबंधितांनी पाठपुरावा केला तर करतात, नाही तर मग डांबरीकरणाची रस्ते करून थोडं मोकळे होतात. पण आपल्या पाठपुराव्याला हे यश आलं आणि एक फार अत्यंत चांगल्या पद्धतीचं, म्हणजे शहरामध्ये आता कधीच तुम्हाला ही अडचण भासणार नाही. ते रस्ते पूर्ण करून मग ते आपल्या महानगरपालिकेच्या क्षेत्रात असल्यामुळे ते त्यांच्याकडे हँडओव्हर करतात, म्हणजे बनवून त्यांना मग हँडओव्हर करण्यानंतर मग त्यांचे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या करायच्या ते करायच्या असतात. आज माननीय नितीन गडकरी साहेबांचे मी मनापासून म्हणजे धन्यवाद, त्यांचे आभार मानतो की देशभरामध्ये ज्या पद्धतीनं या पद्धतीनं जे त्यांनी रस्त्याचा विकास, रस्ते म्हणजे खरं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जाणंही शक्य नाही, आता अनेक गोष्टी तुम्ही काश्मीरसारख्या खोऱ्यामध्ये असेल, लडाख असेल, म्हणजे जिथं कधी माणसाला सुद्धा चढणं शक्य नव्हतं अशा ठिकाणी रस्ते नेऊन हे लोकांच्या सुविधा केल्या. असं एक विकास पुरुष, त्यांचा माझ्यावरती विश्वास, माझ्यावरचं प्रेम म्हणून त्यांनी आपल्या ह्या अहमदपूर आणि चाकूरच्या दोन्ही शहरातल्या या रस्त्याच्या कामाला इतकी मोठी अमाऊंट मंजूर करून त्याचं प्रत्यक्ष निविदा पाडायला पण आदेश दिले. निविदा निघालेल्या आहेत, निविदा फ्लोट झालेल्या आहेत. मतदारसंघातल्या लोकांच्या वतीने, चाकूर अहमदपूर नगरवासियांच्या वतीनं, शहरातल्या लोकांच्या वतीनं गडकरी साहेबांच्या मनापासून मी आभार मानतो. आणि अजूनही काही प्रपोजल्स गडकरी साहेबांच्याकडे माझ्या दिलेले आहेत मी, तेही प्रपोजल लवकरच मंजूर होतील. आणि या वर्षामध्ये साधारणतः एक 100 कोटी रुपये आपल्या दिलेच आहेत, राहिले 30-31 कोटीचा तेही पैसे काही त्या मार्चपर्यंत मी असं 100 कोटीची कामं आपल्या मतदारसंघामध्ये माझ्यामार्फत, माझ्या प्रयत्नांमुळं मी मतदारसंघामध्ये मी आणणार आहे. हे एवढीच एक अनाउन्समेंट मला तुम्हाला सांगायची होती. एक त्या ह्याच्यावर उभा राहून, पुलावर उभा राहून आम्ही हा पूल उभा केला, असं केलं तसं केला, माननीय आमदार साहेबांनी तो थोडक्याच्या याच्यावरती हे पत्र आहे गडकरी साहेबांचं, मला जे 20 कोटी रुपये मंजूर केले होते त्याच्या संदर्भातलं हे थोडगा अहमदपूर हा रस्ता आहे ना आपला त्याच्या, पण तिथं जाऊन त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं, त्यावेळेला मी काही बोललो नाही. पण अशा स्वरूपाची ही ज्यात आता हा मनाडचा जो पूल ते किंवा म्हणजे माझ्या प्रयत्नांमुळे आणले, ते त्यांच्या प्रयत्नामुळे नाही, त्यांनी नाही, म्हणजे मी असे पैसे वेगळ्या पद्धतीने आणले. तर माझं म्हणणं की म्हणजे मी काही माझ्या स्वार्थासाठी किंवा माझ्या याच्यासाठी त्या नाही किंवा माझ्या व्यक्तिगत मी कोणाच्या आणि ह्या कुठल्याही लोकांकडून अशा कुठल्या पद्धतीचा संदर्भ सुद्धा माझ्याशी नाही आहे. तेव्हा माझं म्हणणं असं आहे की तुम्ही खूप, तर मी हिशोब आपण विचारू सगळी मतदारसंघातली लोक, पण आम्ही जे कामं करतो किंवा आणतो निदान त्याच्या संदर्भात तरी निदान ज्याचे त्याला श्रेय देण्याची भावना असावी, अशी यामागची आमची कल्पना आहे. आपण आपल्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचवावं अशी माझी आपल्याला विनंती आहे.
दादा, गेल्या अनेक वर्षापासून लातूर नांदेड व्हाया अहमदपूर मार्गे रेल्वेचा प्रश्न खूप प्रलंबित आहे. या संदर्भात आपल्याकडून काही पाठपुरावा केला जातोय का?
नाही नाही आता तुम्हाला सांगतो, त्याचं सुद्धा सर्वेचं काम आपल्या रेल्वे डिपार्टमेंटकडून ड्रोनच्या माध्यमातून ते सर्वेचं काम त्यांनी.
त्याचा प्रश्न म्हणजे जसं की लातूर नांदेड बायपास झालेला, त्यामुळे थोडंसं शहरातील ट्रॅफिकला आळा बसला. त्याचप्रमाणे आणि त्याची वाहतूक शहरातूनच होते, त्यामुळे अनेकदा प्रचंड मोठे वाहतूक आतमधून होत असताना सावरकर चौकामध्ये वाहतुकीला अडथळा होतोय, एखाद्या वेळेस ऍक्सिडेंट सुद्धा होतात. तर त्या संदर्भात बाहेरून बायपास करता येईल का किंवा तशा प्रकारचं काही प्रयोजन आहे का?
नाही, आता काय होईल की ह्या आपल्या शहरातल्या ह्या रस्त्यामुळं त्या हायवेच्या निकषाप्रमाणे ज्या ज्या गोष्टीचे सिग्नल्स असतील, त्याचे हे असतील, म्हणजे त्यांच्या ज्या निकषाप्रमाणे रोड रस्त्यांच्या नसतात तोही तसं तो हायवेने गडकरी साहेब ते आपण त्या सगळ्या सुविधा होतील त्यामुळं. आणि ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम आहे तो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम मला वाटतं हे रस्ते झाल्यानंतर, कारण का डिव्हायडर आहे बरं का, पादचाऱ्यांना चालण्यासाठीचे पेवर ब्लॉक्स असणार आहेत, म्हणजे 1.5 मीटरचा, 1.5 मीटर म्हणजे या बाजूला आणि 1.5 मीटर या बाजूला असं पेवर्स असणार आहेत. 5.5 फुटाचा आणि 5.5 फुटाच्या मध्ये 0.6चा डिव्हायडर असणार आहे. 5.5 मीटर, 5.5 मीटर. आणि डिव्हायडरचं जे सिमेंटचं डिव्हायडर येणार आहे ते त्याची 0.6 मीटर अशा पद्धतीची त्याची विड्थ असणार आहे. त्यामुळं अत्यंत सुलभ अशाने व्यवस्थितपणे प्रवास शहरामध्ये जे काही ट्रॅफिक एकच रस्ता असल्यामुळं आणि डिव्हायडेशन जाण्याचा रस्ता वेगवेगळे नसल्यामुळं ही जी अडचण होत होती आणि ट्रॅफिक होती ती मला वाटतं ह्याच्यामुळं तोही प्रश्न आपल्या शहरातला सुटणार आहे.
आता हे जे आपण रस्त्याचं काम सुरू होणार आहे या संदर्भातची माहिती दिली, हे नक्कीच शहराच्या सौंदर्यामध्ये सुद्धा भर टाकणारं काम आहे.
हा.
ट्रॅफिक सुद्धा अगदी कमी होईल. परंतु आता जर बघितलं तर शिवाजी चौकामध्ये उभे राहणारी गाडी असतील किंवा ज्या काही व्यावसायिकांनी थाटलेली दुकानं असतील, यांच्यासाठी नगर परिषदेनं सोय केलेली नाही. आणि त्याचबरोबरीने जर बघितलं तर शहरामध्ये बोललं जात आहे की या बायपास ते त्या बायपास शहरामधल्या ज्या रस्त्यावरच्या सर्व्हिस रोडवरती अतिक्रमण झाल्याचं बोललं जातं, तर हे अतिक्रमण या कामाच्या दरम्यान रिकामं होणार आहे का?
नाही नाही, आता मी तुम्हाला सांगितलं ना की हे जे आहे हायवेचा जो त्यांच्या रेकॉर्डला जेवढा रस्ता आहे तो रस्ता ते त्या पद्धतीने ते ऑक्युपाय करणार. मी तुम्हाला सांगितलं ना की 1.5 मीटरचा पेवर आहेत, 1.5 मीटरचं पेवर आहे, 5.5 मीटरचा एक सिमेंट कॉन्क्रीट आणि मध्ये डिवायडर पुन्हा 5.5 कॉन्क्रीट, 5.5 फुटाचा कॉन्क्रीट अशा पद्धतीचं असणार. म्हणजे 5.5 5.5 11, 11 आणि 3 14, 14 मीटर आणि मधला एक साधा 0.61 मीटर असं इतका तो रस्ता आता असणार आहे 50 फुटाचा जवळपास. त्यामुळे ऑटोमॅटिकली आपण म्हणता त्या गोष्टीला मला असं वाटतं की ते होईल, त्या सुलभ होतील त्या गोष्टी.
तुम्ही महायुतीचे घटक आहात, जनसुराज्य पक्षाकडनं आपण निवडणूक लढवली आणि महायुतीचे घटक आहात, तर मंत्री महोदयाबरोबर आपण कोलॅबरेशन करून उद्घाटन करावं या कार्यक्रमाचं, किंवा मंत्री महोदयांनी तुम्हाला बोलवायचं किंवा तुम्ही महायुतीचे घटक असल्यामुळे त्यांनी तुम्हाला बोलवायला काही अडचण येणार नाही.
नाही नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी मला बोलवावं की नाही बोलवावं हा तो त्यांचा प्रश्न आहे.
आपल्या माध्यमातून इतका हे निधी आणला आहे, मग इतका वेळ का लावला? निवडणुकीच्या अगोदरच तर आहे हे काम.
काय काय?
निवडणुकीच्या अगोदरची प्रक्रिया आहे नाही मग
हो हो, निवडणुकीच्या अगोदरचे जवळपास 10-15 प्रपोजल्स आहेत माझे.
सार्वजनिक प्रबोधन कोण कोणते?
नाही, रस्त्याचे काय ते सगळे. अजूनही आपल्याला आपण म्हणतो की म्हणतात की 2,500 कोटी करून विकास केलाय म्हणून अजूनही आता फिरताना ग्रामीण भागामध्ये आपण फिरतो अनेक रस्ते आहेत.
तुमच्या प्रयत्नाने काम झालं आहे.
हो हो हो, माझ्या प्रयत्नाने मी तुम्हाला पत्रच दाखवलं की गडकरी साहेबांचं मी पत्र दाखवलं तुम्हाला. मी तर काही माझ्या मनाला
आता सरांनी विचारल्याप्रमाणे दादा मंत्री महोदयांनी बोलावले तर त्यांचा प्रश्न म्हणतो तुम्ही, त्यांनी बोलावलं तर तुम्ही सोबत करणार का?
हो. नाही नाही, बघा, मी आता युतीत आहे आणि म्हणजे मी
हो.
मी युतीचा घटक आहे का? आहे. विकास कामाला मी त्यांच्याबरोबर जाईन. मला ज्या गोष्टीमध्ये त्यांचं पटत नाही त्यांना त्यावेळेला विरोध करेन.
भाजप अधिवेशनामध्ये तुमचे फोटो बघून आणखी काच्या भुवया उंचावल्या.
हो.
नेमकं भाजपमध्ये आहात का जनसुराज्यामध्ये आहात?
आता ते ज्यांना अशी शंका आहे त्यांनी अध्यक्षांना विचारावं, किंवा अमित शहा होते वगैरे त्याला त्याने त्याने
नाही, निलंबित करणारे जे आहेत त्यांनी तर तुमचं निलंबन जाहीर केलं.
नाही, माझं निलंबन मला सांगा, माझं निलंबन बघा, म्हणजे मी निलंबित माझं म्हणजे हे निलंबन माझं केलं, कशासाठी केलं, काय केलं, कुणाला मला तर मला पत्र आलेलं नाही आहे निलंबनाचं. निलंबनाचं पत्र गणेश हाके या नावाने मला आलेलं नाही आहे,
निवडणूक पार पडली पण पत्र आलं नाही.
पत्र आलेलं नाही मला.
अजूनही आपण प्रवक्ते म्हणूनच काम करतो.
मला मी पक्षाचं काम मी अजूनही करतोय. मी सांगतो तुम्हाला, मी दाखवलं की तुम्हाला मी पार्टीचं काम करतो आहे. पार्टीचं काम करण्यापासून मला कोणीही रोखू शकणार नाही. मला पार्टीचं काम करतोय.
दादा, निसटत्या पराभवाला सामोरं जावं लागले, नेमकं कुठं काय चुकलं होतं, का थोडस मतं कमी पडली आपल्याला?
मी सांगितलं ना की जी दरवेळेला प्रॅक्टिस करतात ना तीच प्रॅक्टिस पुन्हा बाबासाहेबांनी यावेळेला केली. अमाप पैसे वाटले आणि पैसे वाटल्यामुळं हा पराभव, हा खरा विजय हा काही म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाचा किंवा त्यांच्या फार मोठ्या लोकप्रियतेचा नाही आहे. 2,500 कोटीची कामं आणली, हरितक्रांतीचे प्रणेते, फार मी विकास मोठा केला, असं तर मग पैसे देऊन मतदान घ्यायची गरज नव्हती ना. लोकांनी लोकप्रिय नेत्याला लोक डोक्यावर घेऊन मतदान करतात.
मशीनचा आहे.
मशीनचं मी म्हणणार नाही, पण तुम्हाला सांगितलं की मशीनचा विषय नाही, मशीन EVM मशीनचा असा परिणाम होत नाही. पण दोन गोष्टी आहेत की यावेळेला महायुतीला लोकांनी खूप कौल दिला आणि त्याचा फायदा त्यांना झाला का झाला ते पण ते त्या तेवढाच पुरता फायदा झाला असता तर मी समजू शकलो असतो.
बरं, आता असं बोललं
पण त्यांनी ज्या पद्धतीनं पैसेचं वाटप केलं ते सगळं जगजाहीर आहे. ते की तुम्ही मला मी सांगण्याची गरज नाही तुम्हाला, ते का निवडून आलेत, कसे निवडून आलेत हे मी सांगण्याची गरज नाही तुम्हाला. सो माझा पराभव का झाला?
बरं दादा, आता या मतदारसंघात असं बोललं जातं की एकेकाळी भारतीय जनता पार्टीचा असलेला हा मतदारसंघ आता यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या गटाचा मोठं प्राबल्य आहे आणि आता भाजप बॅकफुटवर गेलेली आहे असं बोललं जातं. काय खरं?
भाजप कधीच बॅकफुटवर गेलेली नाही. बघा, भाजप तिचं अस्तित्व इथं आहेच आणि तुम्हाला सुद्धा राहील. तुम्हाला मी सांगितलं ही एवढी जी मला म्हणजे मला मतं जी मिळाली आहेत बरं का, कमळाच्या चिन्हाच्या शिवायची मतं ती कशाची? कमळाचं चिन्ह असताना तर कोणाचं काय झालं असतं मी सांगणार नाही, कळलं का तुम्हाला? कमळाच्या चिन्हाच्या शिवायचे कमळाचा माणूस म्हणून लोकांनी केलेलं हे मतदान, म्हणजे नुसता माणूस जरी कमळाच्या त्या याचा असला तर किती मतं घेऊ शकतो, ते ह्या निवडणुकीत दिलेलं आहे.
दादा, तुम्ही म्हणते पैसे वाटले, मग तुमच्याकडे पुरावे जर असतील तर तुम्ही का त्याच्या पुढे लढाई का लढत नाही? ती न्यायालयीन लढाई का लढत नाही?
बघा
निवडणूक आयोगाकडे का जात नाही?
बघा, अशा पद्धतीच्या म्हणजे ज्याला आपल्याकडे पुरावा नाही, हे जरी खरं जरी असलं तर मी काय पोलीसची किंवा माझे हेर ठेवून त्यांच्या मागं कुठं पैसे वाटतायत, कुणाला वाटतात असे काही करत फिरलो नाही. पण तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना दुनियाला माहित आहे, जगाला माहित आहे की त्यांनी पैसे वाटले ते, आणि पैसे लोक मतदार सांगतात ना. असं आहे.
प्रत्येकाच्या घरी मातीच्या चुली आहेत, तुमच्याबद्दल बी तसं बोलले गेलं, ते कितपत योग्य आहे?
नाही माझ्या नाही, मी सांगितलं ना तुम्हाला की माझ्याबद्दल बोललं जात असेल ना तर ते लोकांना माहित आहे ना. माझे ज्यांना असं वाटत असेल ना ते पण लोकांचं काय मत महत्वाचं आहे, मतदारांचं काय मत आहे.
दादा, अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये पैसे वाटून बाबासाहेब पाटील निवडून आले असं जरी एका बाजूने गृहीत धरलं तर महाराष्ट्रभरामध्ये महायुतीला मिळालेलं यश आणि मग याची तुलना बाबासाहेब पाटील यांचं पैसे कशी करताय?
बाकीच्या मतदारसंघामध्ये मी तुम्हाला सांगतो, मला माहिती नाही काय झाले, पण माझ्या मतदारसंघात हे झाले. यात काही सगळ्या पैशाचा हिशोब नाही आहे, पण महायुतीचा सुद्धा यशाचा भाग आहे. ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्याचा सुद्धा परिणाम या पुढच्या विजयामध्ये निश्चितपणे. यावेळेला कौल महायुतीला होता, लोकांचा, व्यक्तीला नव्हता. मी इथं जे माझा विरोध जो होता तो माझ्या, मी तुम्हाला सांगितलं, माझ्या कुठल्या व्यक्तीला कुठल्या जातीला माझा विरोध नाही, माझ्या प्रवृत्तीला विरोध आहे आणि मी तो प्रवृत्तीच्या विरुद्ध मी लढलोय.
लाडक्या बहिणीने तुम्हाला नाकारलंय असं म्हणतात.
हो, महायुती मी सांगितलं ना, महायुतीचा विजयच हा लाडक्या बहिणीचा मोठं हे आहे, कारण आहे लाडक्या बहिणीचेच.
आता ही पत्रकार परिषद घेऊन तुम्ही पुन्हा मतदारसंघातील जनतेच्या सेवेसाठी कार्यान्वित झालात असा संदेश द्यायचा आहे का?
निश्चितपणे मी आहेच कार्यान्वित. मी तुम्हाला सांगितलं ना की मी निश्चितपणे कार्यान्वित आहे. मी गेली 2014 साली सुद्धा हरलो होतो, तेव्हा मी घरी बसलो नव्हतो, मी कामात आहे तेव्हापासून. आणि यापुढे सुद्धा मी निवडणूक लढेन नाही लढेन, पण मी माझं काम माझं चालू ठेवेन आणि अव्याहतपणे चालू राहीन आणि प्रवृत्तीच्या विरुद्ध सारखं लढत राहीन, जनतेच्यासाठी सर्वसामान्यांसाठी लढत राहीन.
बरं दादा, आता विकासाच्या
पुढील जे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे त्यामध्ये अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील जे काही पदाधिकारी आहेत भाजपाचे.
कशा पद्धतीच्या निवडणुका घेतील की नाही, काय होईल याच्यावर तर अनिश्चित आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेला निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतरचा हा विषय आहे त्यावेळेला आपण निर्णय घेऊ काय करायचं.
असताना रोजगाराच्या बाबतीत अजून अद्याप कोणी पुढाकार घेत नाही, तर त्या ठिकाणी रोजगार निर्मिती उपलब्ध व्हावी, येथील तरुणांना इथं हाताला काम मिळावं, या संदर्भात या ठिकाणी काय उपाययोजना?
प्रपोजल शासनाकडे प्रलंबित आहे, त्याचा मी पाठपुरावा करतो. दुसरीकडेच कुठेतरी अशा पद्धतीचे मोठ्या पद्धतीची जागा घेऊन अशा ठिकाणी काय करावं लागेल, MIDCची नवीन फेज 2, हे फेज 1 फेज 2 हा एकच आहे की जी ती प्लॉट्स दिलेले आहेत त्यांनी त्या ज्या प्लॉट कारणासाठी त्यांना प्लॉट दिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर तिथले उद्योग सुरू करावेत, याच्यासाठी MIDCकडे मी पाठपुरावा करेन.
प्लॉट घेऊन जे उद्योग सुरू करणार नाही त्यांच्या संदर्भात काय?
ते प्लॉट परत घ्यावेत अशी आम्ही विनंती करू MIDCकडे. ज्या कारणासाठी त्यांनी घेतलीत, सरकारच्याकडनं कमी किमतीमध्ये सवलतीमध्ये ते घेतलेले प्लॉट आहेत MIDCचे, त्यांनी ते उद्योग करत नसेल तर एक त्याच्यात तो क्लॉज आहे MIDCमध्ये, एक इतक्या दिवसामध्ये तुम्ही उद्योग केले पाहिजे, नाही केले तर ते परत घेण्याचं. अनेक मुंबईमधले अनेक प्लॉट्स MIDCने परत घेतले. असे भूषण गगराणी त्यावेळेला MIDCचे CEO असताना त्यांनी मुंबईतल्या अनेक मोठ्या मोठ्या प्लॉट्स त्यांनी परत घेतले. ती मोहीम सुद्धा आता मी उदय सामंत साहेबांशी भेटून सांगून मी काही गोष्टी कानावर घालेन, त्याच्या बोलून त्यांना विनंती करेन.
राजकारणापुरता तेवढा विरोध योग्य होता दादा, परंतु आता आम्ही त्यांच्यासोबत बोलवलं तर बघू मला.
कुणाला?
<laughs> मंत्री महोदय.
नाही, ते मंत्री आहेत, ते आता मंत्री आहेत ते, त्यांना कसं आहे बघा, माझ्या पक्षाचं काम मी करत राहीन, त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करत नाही. विधानसभेची निवडणूक माहिती होती, पुढे युती होणार आहे राहणार आहे आम्हाला काय माहित आहे, पुढच्या युतीचं काय अनिश्चित आहे, सांगितलं का असं काय आम्हाला काय? बघा, मी पुन्हा पुन्हा सांगितलं की मी माझ्या पक्षाच्या विरोधात मी लढलोच नाही.
हा, मग काय होतं ते निवडणूक कोणाच्या विरोधात होती?
मी सांगितलं ना तुम्हाला, सांगितलं की मी भाजपचा इथं उमेदवार होता का, भाजपचा अलॉटमेंट होती का?
भाजपाने युती केली ना, मग ते भाजपा युती धर्म तुम्ही पाळला नाही करत.
कोणाचा
भाजपामध्ये राहून तुम्ही
युती धर्म कोणाचा पाळायचा असतो? कोणाबरोबर? ज्यांनी युती धर्म पाळला त्याच्याबरोबर युती धर्म पाळायचा असतो. बेमान लोकांबरोबर बेमानी मला असं बेमानीच करणार ना. आम्हीच काय धर्माच्या राजाच्या अवतार होत का काय? जो जशास तसं तर उत्तर द्यावंच लागेल राजकारणामध्ये.
आताही जनतेमध्ये संभ्रम आहे. दादा तर युतीमध्ये असूनही युती धर्म पाळले नाहीत आणि पुन्हा आणखी पराभव स्वीकारल्यानंतर अगोदर मुख्यमंत्री महोदयांना तुम्हीच पुढे जाऊन तुम्ही बुके पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करता, म्हणजे नेमकं काय चाललंय काय असं लोकांमध्ये संभ्रम आहे, त्यांना काय उत्तर?
लोकांचा संभ्रम काढला की आता सांगितलं की अजून काय आलं करायचं?
दादा, या सर्व विकास कामाबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
येस.
पण याला जोडून एक विकासाबरोबर जे काळी किनार आहे की हे जे राष्ट्रीय महामार्ग झालेले आहेत याच्यामध्ये त्रुटी आहेत बऱ्याच आणि अपघाताचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, तर त्याकडे कुणाचंही लक्ष वेधलं जात नाही आणि इथल्या प्रेस मीडियाचा आवाज काही गडकरी साहेबाकडे जात नाही. त्याच्यामुळं आपल्या पातळीवरूनच ज्या काही तांत्रिक गोष्टीच्या चुका आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी संबंधित जे कोणी कल्याण टोलवाले असतील, कंपनी टेंडर घेणारे रोडचं, त्यांच्याकडून त्या गोष्टी करून घ्याव्या लागतील.
तुम्ही म्हणाल ते बरोबर आहे की की जर त्यांच्या टेंडरमध्ये ज्या गोष्टी समाविष्ट आहेत त्या त्यांच्याकडनं जर त्या राहिल्या असतील तर आपण त्या करून घ्यायच्या असतात आणि आपल्या सजग आणि सुजाण नागरिकांचं हेच कर्तव्य असतं.
ही कॉन्ट्रॅक्टर अधिकारी यांचं संगनमत असतं. अनेक लुफुल्स असले, कामं चांगले केले नाहीत, करत नाहीत, तर अशा वेळेला आपल्यासारख्या लोकांनी हे ध्यानात आणून द्यायला पाहिजे की हे आहे, हे तुम्ही केलं नाही, ही ती गोष्ट त्यांच्या म्हणजे कॉन्ट्रॅक्ट तक्रार करायची ना. आपण तक्रार करू शकतो. तुम्हाला जाणवलं तर पत्रकार म्हणून तुम्ही सुद्धा जनतेचे नागरिक म्हणून अशा पद्धतीचे तुम्ही तुमच्या याच्यावर मांडू शकता, तुमच्या माध्यमातून लोकांसमोर मांडू शकता.
नाही, आम्ही मानतोय, पण LIC आता जो गावात येणारा रस्ता आहे तिथे दररोज ऍक्सिडेंट होतात.
दोन्हीकडे
काय करायला पाहिजे तिथं सांगा, सुझाव तिथं सूचना काय करायला पाहिजे?
तिथली आयमॅक्स बंद आहे. तिथे काय माहिती का, एक टेक्निकल कमिटीच नेमली पाहिजे.
हा, कशाची?
सिग्नल पाहिजे तिथे काहीतरी.
टेक्निकल कमिटीना त्या नाही सिग्नल नाही तिथे काही.
नाही, तिथे सिग्नल आहे ना तिथं. हम्म
इकडून जे येणारा लातूरकडून जे मार्ग आहे
हम्म
पण सगळ्यात जास्त ऍक्सिडेंट त्याच ठिकाणी झाले.
शॉर्ट कमी आहे ते, त्यांनी ते टर्न बरोबर केलेलं नाही, ते काहीतरी फॉल्ट आहे.
डिस्टन्स, हा डिस्टन्स कमी आहे.
तुम्ही सुविधा एक पट जर लोकांना प्राप्त करून द्याल तर त्याच्या 10 पट धोके निर्माण होणार आहेत. त्या धोके निर्माण होणाऱ्यावर अगोदर काम करावं लागेल असं मला वाटतंय. मग त्यासाठी
नाही, सगळ्याच ठिकाणी बघा, ठीक आहे, त्यातल्या काही तुम्ही म्हणाल तसं तांत्रिक दोष त्याच्यात जर राहून गेला असेल आणि तिथं वारंवार अपघात होत असतील ना, तर तशी गोष्ट तिथं त्या आपल्या कंत्राटदाराच्या आणि महामार्ग अधिकाऱ्याच्या लक्षात आणून देऊ. आपण त्यांना विनंती करता येईल की बाबा हे इथं काय प्रॉब्लेम आहे, इथं वारंवार अध्यक्ष होतात, याची काही विड्थ तुम्ही वाढवता का, वेगळं त्याला काही आकार देता येतो का, आपण ते तांत्रिकदृष्ट्या आपण एक्सपर्ट नाही होत, तज्ञ नाही होत.
नाही नाही, कसं मी तुमच्याकडून का अपेक्षा करतोय की जे पत्रकार आहे तिथे ह्या मार्गाचे नांदेडला आहे ते असते ISI लेवलचे अधिकारी, त्यांना काही मराठी तेवढं काही हे होत नाही.
नाही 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 नाही, मीच नाही सांगितलं, म्हणून त्यांनाच विचारावं लागेल आपल्याला.
तुमच्या लेवलचा माणूस जर त्यांना बोलला तर ते लक्षात येईल.
100% बोलतो मी आजच बोलतो त्यांच्याशी, आज बोलूनच बुवा ह्या ठिकाणी अशा
त्यांच्या लाईट बंद आहे, CCTV कॅमेरे बंद आहेत.
हां हो
हा झाला एक विषय राष्ट्रीय महामार्गाचा आपल्या. दुसरा विषय आहे रस्ते विकास महामंडळाचा आपल्या अंबेजोगाई रोडचा.
हां
या संबंध लाईटी बंद आहेत. त्यांनी शहरामध्ये जे अप्रोच रस्ते आहेत ते करून द्यायला पाहिजे, ते केलेले नाही.
फुटपाथ
अंबेजोगाई रोडचं डिवायडर हे उकंडा बनलेला आहे. हे सर्व शासकीय कार्यालय आहेत, पोलीस स्टेशन असो, तहसील असो, दवाखाना असो, याच्या समोरच्या डिवायडर हे कचरा टाकण्याचं साधन झालेलं आहे.
ठीक आहे, ही गोष्ट तुम्ही निदर्शनास आणून
आता रस्ते विकास महामंडळाचं तुम्ही मुंबईला गेल्यानंतर बोलू शकता त्यांना.
बोलू शकतो मी, बोलू शकतो
लाईट त्यांच्या चालू नाही,
की नाही. तिथं त्या ह्या आंबेजोगाई रोडला काय काय नाही म्हणला तुम्ही,
लाईट चालू नाही त्यांच्या, आणि अप्रोच त्यांनी रोड केलेला नाही.
लाईट चालू नाहीत.
शहरामध्ये ज्या गल्लीबोळात जाणारे रस्ते आहेत त्या रोडला लागून
हां हां, अप्रोच रोड म्हणजे त्यांनी हां केले, अप्रोच रोड केलेले नाहीत.
केला नाही, करून द्यायला पाहिजे नियमाने.
हां हां, अजून
हनुमान मंदिराकडे जाणारा रस्ता आहे,
किंवा 200 मीटर अप्रोच रस्ता केलाच पाहिजे तुम्हाला.
हां हां हां
200 मीटर अप्रोच रस्ता केला पाहिजे.
हां
शहराच्या बाजूला असेल तर फुटपाथ केलंच पाहिजे.
हां
जे डिवायडर आहे त्याच्या डिवायडर मध्ये जाळी लावली पाहिजे, त्याची स्वच्छता राखली पाहिजे, तिथं लाईट लावली पाहिजे, ते लाईटचं बिल हायवेनं भरलं पाहिजे.
हां
हे सगळे नॉर्म्स आहेत. ते नॉर्म्स त्या 548 ड जो आहे जो की अहमदपूर अंबाजोगाई म्हणजे मांजूर सीमेपर्यंत जाणार आहे, 548 ड नंबर.
हा. किती किती किलोमीटर आहे?
ते जवळपास 120 किलो, 120, 180 किलोमीटरचा आहे. 180 किलोमीटरच्या ह्याच्यामध्ये अहमदपूर शहरातून जाणारा जे 2 किलोमीटरचा भाग आहे तिथं अशा कुठल्याही बेसिक सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या नाहीये, फुटपाथ करून दिलं नाहीये.
दोन्ही बाजून फुटपाथ आहे, दोन्ही बाजून.
ठीक आहे, ओके, बोलतो. आपलं कोणी अडवलं वगैरे नाही तर ते करतात.
नाही नाही, कोणीच नाही उलट ते रस्ता मध्ये आणला सर्वांची सोय करून कमी केला.
चालेल चालेल, ठीक आहे.
कॉन्ट्रॅक्टर शारदा कन्स्ट्रक्शन नांदेड,
मोरगे.
नाही नाही.
शंकर मोरगे.
पण ते भरकम संचालकाला तुम्हीच बोललं पाहिजे
हं?
कासार साहेबांना बोला ना तुम्ही,
नांदेडला.
हं?
व्यक्तिगत न बोलता कासारला बोला.
हं?
कासार जे आहेत कासारला बोललं तर होतं.
हो, त्यांनाच बोलतो मी, बोलतो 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 बोलतो.
त्यांचे सीसीटीव्ही बंद आहे, त्यांच्या टोलच्या सीसीटीव्ही मात्र चालू आहे.
हां,
नाही, टोल बंद आहे हो, इकडचा अंबाजोगाई रोडचा टोल पण बंद आहे.
नाही, कुठले CCTV बंद आहेत?
नाही नाही, इकडे हे सर्व त्यांनी जागोजागी सीसीटीव्ही बसवलेले आहेत. एखाद्या वाहनांना धडक दिली किंवा कुठे ऍक्सिडेंट झाला तर त्यांना लक्षात यावं, त्यांची यंत्रणा ना तात्काळ येणारी, पण ते बंद आहे.
हां, मग हां. हम्म.
परवा आपल्या इथं ऍक्सिडेंट झाला, कोण उडून गेलं सूर्यबाबाची माहिती नाही, गाडीच फाइंड आउट झाली.
हम्म. हम्म.
जर सीसीटीव्ही असती तर फाइंड आउट झाली असती.
चालतंय.
ओके,
चहा द्या खायला.
ठीक आहे, ओके.
धन्यवाद सगळ्यांचे. बसा, चहा बनवू.